नांदणी मठाची लाडकी माधुरी उर्फ महादेवी हत्ती लवकरच गावात परत येण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असून या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकेची सुनावणी लवकर व्हावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाला तातडीच्या सूचना केल्यात. त्याचबरोबर नांदणीत वनताराचे हत्ती संगोपन केंद्र सुरू करण्याची प्रक्रिया गतिमान करण्याचे आदेशही मुख्यमंत्री यांनी बुधवारी वनतारा व्यवस्थापनाला दिले असून हत्तीच्या पुनर्वसनाचा मार्ग अधिक सोपा झाला असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व आमदार राहुल आवाडे यांनी दिली. गेल्या काही दिवसांपूर्वी वनताराच्या तज्ज्ञ टीमनं नांदणी येथे पाहणी केली होती. या पाहणीनंतर त्यांनी नांदणीची जागा हत्ती संगोपनासाठी योग्य असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे नांदणीतच हत्ती संगोपन केंद्र सुरू करण्याच्या दृष्टीनं प्रक्रिया वेगानं सुरू झाली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वनतारा विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं संगोपन केंद्र सुरू करण्याच्या सूचना केल्या आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व आमदार राहुल आवाडे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काल बुधवारी या विषयावर चर्चा केली. या चर्चेत दोन्ही आमदारांनी जनतेच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्यात. नागरिकांचे माधुरी हत्तीशी घट्ट भावनिक नाते असल्याच असल्याचं आहे. माधुरी हत्ती नांदणी मठाशी आणि येथील धार्मिक परंपरांशी जोडलेली आहे. आता ती परत येणार असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये उत्सुकता व आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. गावकऱ्यांच्या मते माधुरी फक्त एक प्राणी नसून गावच्या परिवारातील एक महत्त्वाचा सदस्य आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या लवकरात लवकर सुनावणी झाल्यास माधुरीचं नांदणीत परतणं केवळ भावनिकदृष्ट्या नाही तर कायदेशीरदृष्ट्याही सुरक्षित होईल. राज्य शासन, वनतारा विभाग आणि नांदणी मठ यांचा एकत्रित प्रयत्न सुरू आहे. राज्य शासनाच्या पुढाकारामुळे हे शक्य होत आहे. माधुरी हत्ती लवकरच आपल्या नांदणी गावी परतणार असा आम्हाला विश्वास आहे, असं आमदार यड्रावकर व आमदार आवाडे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.